माझ्या नेत्याचं दुःखद निधन झालेलं आहे, ज्यांना मला 30-40 वर्ष सांभाळलं आणि याबद्दल माझं विधान कुठे काय आहे? संजय राऊत कशाबद्दल टीका करतात मला काय समजलं नाही. मी वक्तव्य केलं होतं की जे घडलंय ते मी बोललो होतो. आता ती गोष्ट त्यांना का लागावी हे मला काही कळालं नाही. वेडीटीवाल्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे की त्यांनी याबद्दलच्या माझ्याबद्दलच्या भावना ज्या चांगल्या व्यक्त केल्या त्याबद्दल.
जिल्ह्यातल्या 2 नंबरच्या जागा तुम्ही राष्ट्रवादी म्हणून लढवताय, तर किती जागा निवडून येतील वाटतं राष्ट्रवादीचा अध्यक्ष?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महायुतीची सत्ता जिल्हा परिषदमध्ये येईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होईल.
साहेब, चंदगड चे आमदार शिवाजी पाटील यांनी एक व्हिडिओ जारी केला, ज्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की चंदगडमध्ये विरोधकांकडून पैशाचा मोठ्या प्रमाणावर रात्री वापर करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे चंदगडमध्ये.
ठीक आहे, पुढं
तुमचं हे हास्य काय सांगते नेमकं?
नाही, पण एका नाही.
त्यात
आता जे हे करतायत ते राष्ट्रवादी आरोप करतायत म्हणून हसू आलो मला.
महानगरपालिकेत काल महापौर उपमहापौर झाला. राष्ट्रवादीच्या हातात आता नेमकं काय त्या ठिकाणी असणार सत्तेमध्ये?
नाही, आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 1.25 वर्षाचं महापौरपद ठरल्यामुळं महापौरपद येण्याची शक्यता कमी आहे. परंतु CM साहेबांना आम्ही जर पटवून दिलं आणि जर दिवस कमी झाले तर महापौरपद द्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे.
दुसरं कुठली समिती?
उपमहापौर आणि आम्ही मागेल ती समिती.
साहेब, मला सांगा की हे काय
आम्हाला वजा करून आपल्या जिल्ह्यामध्ये असं राजकारण होणार नाही. कारण आणि मला भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते मंडळींचं विशेषतः शिवसेनेचे आभार मानले पाहिजेत की प्रत्येक प्रक्रियेमध्ये ते मला विचारतायत, मला बोलावतायत.
साहेब, महानगरपालिका निवडणुकीमध्ये मार्करचा वापर करण्यात आलेला होता, या निवडणुकीत पुन्हा शाईचा वापर करण्यात आला,
साहेब,
नाही, त्याला प्रचंड टीका झाल्यामुळं पुन्हा त्यांनी आता यावेळेला शाही आणलेली आहे.
आरोप खरा ठरला, पण विरोधकांचा आरोप खरा ठरलाय का मग?
पक्षामध्ये दादा गेल्यानंतर जी पोकळी निर्माण झालेली आहे ती सर्व व्यवस्थित होण्यासाठी किती काळ जाईल? राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड पण काही केली जाईल का? त्याची काय चर्चा झालेली का?
नाही, आता नाही. आता जिल्हा परिषद झाल्यानंतर आम्ही सगळे बसणार आहोत आणि मग आपण सुनेत्रा वहिनी, त्यांचं सगळं कुटुंबीय, राष्ट्रवादी सगळे खासदार, आमदार, सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष वगैरे बसून हा निर्णय होईल.
साहेब, पार्थ पवार असतील, रोहित पवार असतील, या सगळ्यांना आजोबा म्हणजे शरद पवार या नातवांना आता मार्गदर्शन करणार आहे. काय सांगू शकतील किंवा काय भूमिका?
नाही, तो त्यांचा कौटुंबिक मामला आहे. आज तरी कागदावर आम्ही दोन पक्ष वेगवेगळे आहोत.